नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आज 28 डिसेंबर म्हणजे आता महिन्याचे आपल्याकडे फक्त 29, 30 आणि 31 3 दिवस आपल्याकडे आता उरलेले आहेत. त्याच्यामुळे मी आजच्या वेळेच्या माध्यमातून तुमचे 3 दिवस उरलेले आहेत. जर तुमचं एखादं काम जर अपूर्ण असेल, मी सांगते त्या पद्धतीने फक्त चेक करून घ्या आणि जर पूर्ण झालं असेल तर खूप चांगली गोष्ट, आणि जर अपूर्ण राहिले असेल तर मात्र नक्कीच तुम्हाला या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये फक्त 31ला सोडून तुम्हाला म्हणजे 31च्या बी 12 तारखेपर्यंत आपण भरू शकतो, परंतु तुम्ही शक्यतोवर 30 तारखेला ते काम पूर्ण करा. जर उद्या करता आलं तर उद्या पण काही गोष्टी या ओपन होतील, फक्त डेली ट्रॅकर सोडलं का सगळं आपल्याला उद्या हे रविवारी देखील ओपन होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त चेक करून घ्या. ही कामं आपल्याला खूप महत्त्वाची आहेत. महिन्याची 3च दिवस आता राहिलेली आहेत आणि प्रोत्साहन भत्ता देखील हा मिळणार आहे ताईंनो. तर त्यावेळेस जर आपलं काम अपूर्ण असेल तर मात्र आपल्याला नक्कीच त्याचं टेन्शन येईल आणि गेलेली वेळ आपल्याकडनं परत येणार नाही. त्याच्यामुळे आजच्या वेळेच्या माध्यमातून फक्त मी जिथे तिथं सांगते, जी कामं आहेत आपली प्रोत्साहन भत्ताची फक्त चेक करून घ्या. एकदा चेक करा, चेक करायला काही होत नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, मी सांगते की आपण कुठली कुठली कामं ही आपली पूर्ण आहेत का, फक्त चेक करा. आणि जर राहिली असतील तर नक्कीच पूर्ण करून घ्या आणि झाली असेल तर खूप चांगलं. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला पहिले सुरुवातीला बघायचं आहे डॅशबोर्ड. डॅशबोर्डवर आपल्याला 3 कामं ही मिळणार आहेत. बघा, आपण डॅशबोर्डला क्लिक केलं. डॅशबोर्डला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर येतं आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम, ते म्हणजे आपली गृहभेटी. तर या पूर्ण आहेत का, इकडे नाही का, जर इथं तुम्हाला दिसलं तर लगेच तुम्ही पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर येतं वजन, तर हे आपले पूर्ण आहेत का, तर ह्या 2 गोष्टी आपल्याला डॅशबोर्डवर म्हणजे तुम्हाला तुमच्या होम व्हिजिट आणि तुमचं वजन ही लगेच तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामुळे ह्या 2 गोष्टी जर तुमच्या क्लिअर असतील, या पद्धतीने जर असतील, इकडे जर तुमचा आकडा नसेल, इकडे जर 0 असेल म्हणजे तुमचं काम 100% अगदी ओके आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. आधी असं चेक करून घ्या, डॅशबोर्ड नेहमी बघायचं. हे झालं का त्याच्यानंतर मग आपल्याला बघायचं आहे गरोदर मातांची वजनं तुम्ही टाकलीत का. मग आता गरोदर मातांच्या याच्यामध्ये मात्र तुम्हाला चेक करावं लागणार. मग ते कसं चेक करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं आणि परत एकदा सांगते. आपण त्या मॉड्यूलवर जाऊन या. आता माझ्याकडे 3च गरोदर माता आहेत. तर आपल्याला काय करायचं, ज्या पद्धतीने आपण बालकाचं बघतो त्या पद्धतीने आपल्याला माताच्या नावावर मध्ये क्लिक करायचंय. तर बघा, नावमध्ये क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर ह्या पद्धतीने गोल गोल फिरतं आणि बघू शकता की आपल्याला या पद्धतीने तुम्ही चेक करून घ्यायचं की तुमचं इथं त्या मातेचं तुम्ही वजन आणि हे भरलेलं आहे का, वजन उंची जे आपल्याला टाकायचं असतं, हिमोग्लोबिन ते तुम्ही टाकलेलं आहे का. आता ही माझी ॲनेमिक माता आहे, म्हणजे तिला HB कमी आहे, तर तिच्याकडे माझ्या वारंवार गृहभेटी होणं अपेक्षित आहे, हे देखील आपल्याला याच्यातनं कळून जातं. तर बघा, तुम्हाला अशा पद्धतीने टाकलेलं आहे का, इथं तुम्हाला महिना आणि तारीख देखील दिसते, ती बघून घ्या आणि अशा पद्धतीने पूर्ण झालेलं आहे का. आणि फार जास्त राहत नाही, 6 7 कोणाकडे 10 राहू शकतात, तर फटाफट हे चेक करून घ्या. हे झालं तुमचं गरोदर मातेचं वजन उंची भरायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही आता THR भरू शकत नाही, कारण की दिवस आता संपलेले आहेत. THR तुम्हाला एक तर 5 तारखेच्या दरम्यान नोंदवायचं आहे. फक्त तुम्ही वजन जर राहिले असतील तर ते मात्र तुम्ही राहिलेले नोंदवू शकतात. हे झालं. त्याच्यानंतर तुम्हाला यायचं आहे आणखी या ऑप्शनवर. इथं आल्यावर तुम्हाला कार्यक्रमांमध्ये जाऊन कार्यक्रम चेक करायचे आहेत. बघा, इथं जाऊन तुम्ही कार्यक्रम चेक करायचे आहेत. CBचे नोंदवले आहेत का, VHND नोंदवली का, तर काही नाही, फक्त आपल्याला त्या याच्यावर जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, आता मी या पद्धतीनं तुमचं आहे का फक्त एवढं बघायचं. तर तुम्ही बघू शकता माझे दोघंही कार्यक्रम आहेत CBचे झालेले, कारण हे दोन CBचे कार्यक्रम आपल्यासाठी 500 रुपये महिन्याला 500 रुपये मिळतात. त्याच्यामुळे हा कार्यक्रम जर तुमचा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ऑनलाईन जर तुम्ही भरलेला असेल तरच 500 रुपये आता CBचे येणार आहेत. जर तिथं तुमचे कमी असले तर मात्र तुम्हाला मिळणार नाही आणि प्रोत्साहन भत्ताला देखील अडचण येऊ शकते. त्याच पद्धतीने VHND हे प्रोत्साहन भत्तासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे VHND तुम्ही भरला आहे का तो चेक करा. मी तुम्हाला ते बोलली होती तुम्ही 25 तारखेपर्यंत हे भरू शकता, परंतु जर तुमचं अनावधानाने राहिलं असेल तर तुम्ही ते आत्ता देखील नोंदवू शकता. आज रात्री देखील 10 वाजेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, उद्या पण आहे, पण जास्त उशीर करू नका आणि भरलं नसेल तर भरून घ्या आणि जर भरलं असेल तर चांगली गोष्ट आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये या साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मोबाईल क्रमांक सत्यापित करा, तर आपल्याला ते देखील सत्यापित करून घ्यायचे आहेत, पण हे मात्र तुम्ही हळूहळू करू शकता जास्त लाभार्थी असतील तर. परंतु हे जे मेन काम आहे त्याच्यानंतर तुमचं साठा रजिस्टर तुम्ही नोंदवलेलं आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं. बघा, आता साठा रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता माझं नोंदवलेलं आहे. आधी THR मी नोंदवलेला, बघा इथं तुम्ही बघू शकता THRच्या याच्यावर आहे. तर इथे जर तुम्ही क्लिक केलं तर माझा THR नोंदवला देखील तारखेसहित तुम्ही बघू शकता 2 तारखेला आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला दिसतं, म्हणजे माझा हा THR पण नोंदवलेला आहे. त्याच्यानंतर गरम ताजा आहारवर क्लिक करायचं. बघा इकडे तुम्हाला क्लिक करायचं, इथं क्लिक केलं का मग इथे आपल्याकडे ह्या ॲरोला क्लिक केलं की मी आपण तो नोंदवलेला देखील बघू शकतो. बघा आता मी याच्यावर क्लिक केलं तर मी जो नोंदवलेला आहे तो देखील माझा आलेला आहे. तर अशा पद्धतीने ताईंनो तुमचा नोंदवलेला आहे का THR, याला देखील 10 मार्क्स आहेत, आपले टक्के आहेत. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण काम करत आहोत, पण आपलं थोड्याशा कामामुळे जर आपला प्रोत्साहन भत्ता जात असेल तर ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार सांगत असते, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं जरी राहिलं असेल तर फक्त चेक करावं, तुम्हाला आठवण द्यावी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. आज तुम्हाला इतर विषयांवर देखील मी प्रत्येक वेळी सांगत असते, परंतु तुमचं अनावधानाने काही राहू नये किंवा त्याच्यामुळे तुमचं नुकसान होऊ नये एवढाच माझा हेतू आहे. त्या हिशोबाने तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते. बघा या पद्धतीने तुम्ही तुमचं स्टॉक रजिस्टर चेक करा. त्याच्यानंतर मग इतर गोष्टी, लाभार्थी नोंदणीचा प्रॉब्लेम खूप साऱ्या ताईंना आहे, परंतु लाभार्थी नोंदणी चा जो प्रॉब्लेम आहे याच्या संदर्भात सध्या मी तरी काहीच सांगू शकत नाही, परंतु आपण आपल्या वरिष्ठांना नक्कीच हा संदेश द्या, त्यांच्या माध्यमातून काही होईल तर बरं.
त्याच्यानंतर एवढंच सध्या आपल्याला याच्यावर फोकस करायचं आहे. मात्र THR जर तुमचा राहिला असेल तर तो आता भरून काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे आता भरला तर तुम्हाला पुढच्या महिन्याचा भरता येणार नाही. त्याच्यामुळे आता जर तुमचं राहिलं असेल तर भरायचा प्रयत्न करू नका, कारण त्याच्यामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ताला तर असर होणारच आहे, परंतु त्याच्यामुळे पुढच्या महिन्याचं देखील तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे तसं काही कोणी करू नका. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला मला सांगायचं होतं की काय राहिलेलं आहे ते चेक करायचं आणि त्याच्यानंतर आपला MPR तो 7 तारखेला येतो, तो 7लाच तुम्हाला चेक करायचा किंवा चालू महिन्याचा म्हणजे मागच्या महिन्याचा नोव्हेंबरचा चेक करून तुमचा लक्षात येऊन जाईल की आपलं नेमकं काय अपूर्ण राहतं. याच्यावर क्लिक करून तुम्ही बघू पण शकता नोव्हेंबरचा आणि काय अपूर्ण राहतं हे देखील आपल्याला त्रुटी नक्कीच समजणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.